मित्रांनो, या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे यांनी जाहीर केला लोकसभेचा पहिला उमेदवार. काय आहे सविस्तर बातमी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. महाविकास आघाडीमध्ये जवळपास 48 पैकी जवळपास 30 ते 32 जागांचा बोलणी पूर्ण झालेली आहे. या 32 जागेपैकी ठाकरे गटानं आपल्या वाटेला आलेल्या जागांपैकी एका लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराची घोषणा केलेली आहे. दररोज ठाकरे मातोश्रीवर एका मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. यातच काल बुलढाणा लोकसभेसाठी उद्धव ठाकरे यांनी आपल्या गटाचा उमेदवार जाहीर केला. बुलढाणा लोकसभेसाठी उद्धव ठाकरे यांनी प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांची उमेदवारी जाहीर केली. काल प्रसारमाध्यमांशी बोलताना नरेंद्र खेडेकर म्हणाले की मला बुलढाणा लोकसभेच्या कामाला लागण्याची उद्धव ठाकरे यांनी तयारी दाखवली आहे. त्यामुळं आता प्राध्यापक नरेंद्र खेडेकर विरुद्ध प्रतापराव जाधव अशी हाय व्होल्टेज लढाई या मतदारसंघात होईल.